नवसाला पावणारा गणपती अशी ख्याती असलेला आणि जगप्रसिद्ध अशा लालबागच्या राजाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी भाविक लाखोंच्या संख्येने येत असतात. यंदाच्या गणेशोत्सवापूर्वी लालबागच्या राजाची पहिली झलक भक्तगणांना पाहायला मिळाली. मात्र या प्रथम दर्शनात राजाच्या मुकुटाकडे भक्तगणांचे लक्ष वेधलं. लालबागच्या राजाचा प्रथमदर्शनी सोहळा पार पडला. यानिमित्त मुकेश अंबानी यांच्याकडून लालबागच्या राजाच्या चरणी मुकुट अर्पण केला आहे. लालबागचा राजाने परिधान केलेला सोन्याचा मुकुट हा अंबानी कुटुंबियांकडून अर्पण केलेला आहे. लालबागच्या राजाच्या चरणी मुकेश अंबानी यांच्याकडून 20 किलो सोन्याचा मुकुट अर्पण करण्यात आला आहे. या 20 किलो सोन्याच्या मुकुटाची किंमत तब्बल 16 कोटी रुपये इतकी आहे. मुकेश अंबानी यांचा सुपुत्र बिझनेसमॅन अनंत अंबानी यांची लालबागच्या राजाच्या कार्यकारी मंडळात मानद सदस्य म्हणून नियुक्ती झाल्यानंतर अंबानी कुटुंबियांकडून लालबागच्या राजाला सोन्याचा मुकुट अर्पण केला आहे.